रखरखत्या उन्हात शिवसेनेच्या नेतृत्वात महिलांचा नांदगाव नगरपंचायतवर धडक घागर मोर्चा. नांदगावात पाणी टंचाई, 10 दिवसाआड पाणी पुरवठा, हंडाभर पाण्यासाठी नांदगाववासियांची उन्हात पायपीट. नांदगाव शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या चांदी प्रकल्पात मुबलक पाणीसाठा असताना सुद्धा नगरपंचायतचे नियोजन अभावी 10 ते 15 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात असल्याने भीषण पाणी टंचाईच्या झळा नागरिकांना बसत आहे.
नियमित पाणी पुरवठा झालाच पाहिजे. नगरपंचायत प्रशासन मुर्दाबाद, नगरपंचायत प्रशासन मुर्दाबाद. पाणी द्या, पाणी द्या. नांदगाव शहराला नियमित पाणी पुरवठा झालाच पाहिजे. नांदगाव शहराला नियमित.
सर, तुम्ही स्वतः आणि यांना किमान एक महिना तरी दिवसा यांचं जाणार, किमान एक महिना तरी, हा महिनाच आम्हाला आवश्यक आहे. जून जुलै पाऊस आल्यावर आम्ही तुम्हाला पाणीच मागत नाही. 12 महिने गोवारीपुरा, टेकरीपुरा, 12 महिने विहिरीवरून पाणी भरतो. बोलते नंतर विचार करावा, एक दिवस झालेल्या पाणी पुरवठ्यातून 8 दिवस पाणी साठा ठेवणे शक्य आहे का? लोखंडे साहेब, सांगा तुम्ही, 8 दिवस पाणी साठवून ठेवणे शक्य आहे का? 200 रुपये मजुरी करणाऱ्या महिलाच्या घरात नाही ठेवू शकत, तर तुम्ही तरी ठेवू शकता का नोकरीवाले लोक? मग काय अडचण आहे?
ठाकरे गटाच्या शिवसेनेचे विधानसभा समन्वयक प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात शेकडो महिलांनी नगरपंचायत कार्यालयावर घागर मोर्चा काढून मुख्याधिकारी निवृत्ती भालकर यांना घेराव करून कार्यालयातच घागरी फोडून महिलांनी संतप्त व्यक्त करत नियमित पाणी पुरवठा करण्याची मागणी केली आहे.
नांदगाव शहराला पाणी पुरवठा करणारे चांदी प्रकल्पामध्ये मुबलक असा पाणीसाठा उपलब्ध असताना नगरपंचायतच्या प्रशासनाच्या नियोजनाअभावी ढिसूळ नियोजन असल्यामुळे नांदगाव शहराला 10 ते 15 दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. नांदगाव शहरातील पूर्णतः बोरवेल आटल्या, सार्वजनिक पाणी पुरवठा करणारे विहिरी सुद्धा आटल्या. चांदी प्रकल्पामध्ये पाणी असताना सुद्धा 10 दिवस 15 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे नागरिकांना, माता भगिनींना, या महिलांना प्रचंड पाण्याच्या टंचाईचा सामना करावा लागत असल्यामुळे आज शिवसेनेच्या वतीने आम्ही नगरपंचायतवर घागर मोर्चा काढला आणि इशारा दिला मुख्याधिकाऱ्यांना की 3 दिवसात या पाणी पुरवठ्याच्या उपाययोजना कराव्या, अन्यथा नगरपंचायतच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना आम्ही बांगड्या घालू असा इशारा आज या ठिकाणी आम्ही दिला.